मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अनाथांची माय, शिक्षणाची देवता अशा गोरगरिबांना मदत करणाऱ्या सौ सावित्रीबाई फुले यांचा वसा या आधुनिक काळात सौ वैशाली पाटील यांनी घेतला. अनेक रणरागिणी ज्या समाजकार्य करत असतात आणि ज्या समाजाला माहिती नसतात, आज अशा रणरागिणीची नवीन ओळख जनतेचा अधिकारनामा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून करून देत आहोत. त्यांचे नवे उपक्रम व समाजाला केलेली मदत कधी समाजासमोर आली नाही अशा या रणरागिणींचा शोध घेऊन त्यांना समाजासमोर आणत आहोत. आज आपल्यासमोर कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या सेक्रेटरी सौ वैशाली पाटील ह्या समाजातील अनाथ व गरीब मुलींच्या शिक्षणाचा तसेच कार्याला मदतीचा एक छोटासा हातभार म्हणून या रणरागिणीने एक पाऊल उचलले आहे. त्यांच्या कामास अनेकांची मदत जोडली जावी, अनाथ गोरगरीब मुला मुलींची गरज निघाली पाहिजे. या सर्व उपक्रमामध्ये त्यांना यश मिळो हीच सदिच्छा. आजही त्यांना एक सामाजिक बांधिलकी म्हणून नगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना फाउंडेशनच्या वतीने दीपावलीच्या भेटवस्तू वाटप केल्या. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांचे मानले आभार व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक एकोणीसचे स्वच्छता निरीक्षक श्री रफिक पेंढारी, प्रभारी मुकादम श्री अनिल लोखंडे, प्रभारी मुकादम श्री अनिस अत्तार व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष श्री संदीप पाटील, सेक्रेटरी सौ वैशाली पाटील, खजिनदार श्री चारुदत्त हापटे तसेच जनतेचा अधिकारनामा न्यूज चॅनलचे पत्रकार व पदाधिकारी श्री प्रकाश कांबळे, श्री इक्बाल संधी, श्री श्रीनिवास कुंभार, श्री सचिन खोंद्रे, श्री विकी माने, सौ वंदना कोरे, सौ नसीमा शेख, श्रीमती मीना संधी, सौ अंजुम मुल्ला, सौ मीनाक्षी खोंद्रे या सर्व पत्रकार व पदाधिकारी यांचे या कार्यक्रमास मोलाचे सहकार्य लाभले. पाहूया सविस्तर वृत्तांत हातकणंगले तालुका महिला प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
सेक्रेटरी आहेत. आतापर्यंत त्यांनी भरपूर समाजकार्य केले, पण कधी समाजाच्या समोर आले नाहीत आणि हा जो उपक्रम आहे ह्या अंतर्गत ते आता आपल्यासमोर आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे.
नमस्कार, कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनतर्फे आपलं स्वागत आहे. अं, आपण जी मदत केली त्याच्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आम्ही ह्या फाउंडेशनमार्फत अनाथ मुलं मुली जे असतात, जे शिक्षणापासून वंचित असतात, त्यांच्यासाठी एक थोडीशी आर्थिक मदत म्हणून करतो. त्यासाठी हे आज फाउंडेशन निर्माण केलेलं आहे. परत जे मुलींची लग्न आर्थिक अडचणीमुळे पोस्टपोन होत असतात, त्यांच्यासाठी.
आपण थोडीशी मदत करून त्यांच्या लग्नासाठी थोडाफार हातभार लावू शकतो, ह्यासाठी या फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. आपण समाजामध्ये आलो तर समाजाचं काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने ते आम्ही कार्य करत आहोत.
आणि अ, तुमच्या कार्यासाठी जी लोक मदत करतात आणि तुम्ही ती मदत गोरगरिबांपर्यंत पोहोचवता, एक अ, आईचं कर्तव्य म्हणून तुम्ही ह्या समाजाची एक माय म्हणून उभा आहात, याबद्दल खूप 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 धन्यवाद.
फाउंडेशन अंतर्गत हा छोटासा आपण उपक्रम राबविलेला आहे. या फाउंडेशन अंतर्गत आपण काय करतो की जे अनाथ मुली आहेत, ज्यांची आई आहे वडील नाही, वडील आहे आई नाही, अशा मुलींचा जो लग्नाचा खर्च आहे तो आपण थोडाफार आपण आपल्या फाउंडेशन अंतर्गत करतो. आणखीन म्हणजे जे ला गरीब मुलं आहेत त्यांचे शैक्षणिकचा खर्च बाजू ही आपल्या फाउंडेशन अंतर्गत आपण उपक्रम आपण राबवत आहे. गेल्याच वेळेला Jantecha Adhikarnama या न्यूज चॅनलच्या माध्यमातून व कैलासवासी कृष्णाबाई चुडाप्पा पाटील फाउंडेशनच्या अंतर्गत आपण गेल्या वेळेला रक्षाबंधन साजरा केला होता. त्यावेळेला जो निधी गोळा झाला होता त्या निधीतून आपण हा जो माईक आपण घेतलेला आहे, ह्या माईकवर आपलं जे एकोणीस वॉर्ड क्रमांक एकोणीस हे आपण नमूद करून आपण दिलेला आहे आणि त्याचाच एक आभार म्हणून हा कार्यक्रम आपण सोहळा घेतलेला आहे. आणि पुनश्च आपण आपल्या टीमनुसार आपण खूप चांगला उपक्रम राबवत आहात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद की आपल्या मोलाचे सहकार्य याबद्दल लाभलेलं आहे. Sir, thank you very much.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.